व्यवसाय कोणत्याही प्रकारचा असो, ग्राहक आणि ग्राहकांचा सहभाग नसेल तर सारे काही व्यर्थ. ग्राहक हा खऱ्या अर्थाने आपल्या व्यवसायाचा पाया आहे. ग्राहकांच्या पाठिंबा असल्याशिवाय आणि पाठबळाशिवाय कोणताही व्यवसाय स्थिर होऊ शकत नाही. मात्र सिन्नरमधील एका नामांकित कापड व्यावसायिकांनी किरकोळ स्वरूपाचा असलेल्या वादातून थेट ग्राहकावर विनयभंगसारखे गुन्हे दाखल केल्याचा प्रकार घडला आहे आणि तेही आपल्या आयुष्य अनेक वर्ष देशसेवेत घालवलेल्या एका माजी सैनिकावर. काय हा प्रकार आपण जाणून घेऊया. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी मुसळगाव येथील माजी सैनिक संपत महादू बोडके हे आपल्या मुलासह सिन्नरमधील नामांकित कापड दुकानात कपडे घेण्यासाठी गेले असता त्यांनी अनेक कपडे पाहिले, काही ट्राय देखील केले. मात्र दोन्ही मुलांना येथील कपडे पसंत न आल्याने ते दुकानातून जात असताना इतका वेळ वाया घालवला म्हणून येथील दुकानदाराने त्यांच्याशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. हा सगळा प्रकार माजी सैनिक आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद करत होते. त्याचाही राग आल्याने थेट दुकानदार व त्यांच्या पत्नीने माजी सैनिकांवर हातातील त्या वस्तूने मारहाण करण्यास सुरुवात केली. संबंधित व्यक्ती मी माजी सैनिक आहे हे सांगून सुद्धा त्याची गैर केली गेली नाही. आता या पूर्ण व्हिडिओत कुठेही दुकान मालक हे कुठल्या तरी महिलेसोबत विनयभंग केला म्हणून हा प्रकार केल्याचे दिसून येत नाही.
दुकानात यायचं नाही असं का?
हा,
तुमच्या दुकानात नाही यायचं का मी?
शूटिंग करायला कॅमेरा मागू का?
नाही, कॅमेरा मागवायची काय गरज आहे? अहो नाही, काय चांगला मागवत नाही सांगा.
याच्यापेक्षा चांगला कॅमेरा येतो ना.
तुम्ही दुकानात यायची बंदी आहे का मग?
नाही, याच्यापेक्षा चांगला मागू.
नाही, दुकानात यायची बंदी आहे का?
त्याला तुम्ही कशाला थकवायचं?
आता मी म्हणतो मुलांना पॅन्ट बघितले ब्लॅकमध्ये लागत त्याला फॉर्मल पॅन्ट नाही का तुमच्या कधी?
ड्रेस बघितला ना तुम्ही?
तुम्ही आत्ममलिकच्या नावाने एवढी जाहिरात करता म्हणून आलो हो तुम्ही.
मागू का माघारीचे? तुझ्या बापाने काय भांडवल द्यायला का?
परत मॅडम तुम्हाला 1 रुपया बघा.
हा, घे तुला मग. सरक बाजूला सरक.
काय रे मोबाईल काय?
त्यांनी गचंडी सारखं माझ्याकडे आणलं इकडं.
चल बाहेर, चल चल बाहेर. बरं मग तेवढी चला निघा इकडून. मॅडम तुम्ही माझ्या मुलीला मारलं, मी पण एक माजी सैनिक आहे, तुम्हाला सांगतो काय ते. मुलीला मारलं ना माझ्या, मारलं ना? एक मिनिट, मुलीला मारलं ना तुम्ही दम देता का? दम देऊ राहिले तुम्ही? तुम्ही दम देता का? सात नवस गाडी उचल. दम देता का तुम्ही? आत्ममालिकवाले दम देता का तुम्ही? होय निघा तुम्ही, निघा, बसा गाडीवर.
हा प्रकार घडल्यानंतर माजी सैनिक आपल्या मुलासह गावात गेले. मात्र मोबाईल चित्रीकरणाने आपल्या दुकानावर वेगळा परिणाम होईल या भीतीने संबंधित दुकानदाराने पुन्हा त्यांना मारहाण करण्यासाठी दोन दुचाकीवर 5 जणांना त्यांचा पाठलाग करण्यासाठी पाठवले असल्याचे माजी सैनिकांचे म्हणणे आहे. हा सगळा प्रकार त्यांनी 25 फेब्रुवारी रोजी सिन्नर पोलीस ठाण्यात सांगितला आणि घटनेबाबत माजी सैनिक संघटनेला माहिती देऊन त्यांनी मोबाईलमध्ये चित्रित केलेले व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले.
व्हायरल व्हिडिओमुळे आपल्या दुकानाची बदनामी होईल या भीतीने संबंधित कापड दुकानदाराने 27 फेब्रुवारी रोजी या माजी सैनिकांनी दुकानातील एका महिलेशी असभ्य वागत तिचा हात धरून तिला लज्जा उत्पन्न होईल अशी भाषा वापरल्याचे तक्रार सिन्नर पोलिसात दाखल केली आणि तशी बातमी प्रसिद्धी माध्यमातून प्रसिद्धी करण्यात आली. ही बाब माजी सैनिकांना कळताच त्यांनी रविवार दिनांक 2 मार्च रोजी एकत्र येत घटनेबाबत सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी यासाठी सिन्नर पोलीस स्टेशन गाठून तसे निवेदन देण्यात आले. यात जर माजी सैनिकांनी दुकानातील महिलेची छेड काढून तिचा हात धरला असेल तर पुरावे सादर करावे, अन्यथा संबंधित दुकानदारांनी जाहीर माफी मागावी. एवढ्या मोठ्या दुकानातील CCTV footage तपासावे, त्यात आवाज जरी आला नसेल तरी त्या महिलेचा हात धरतानीचा व्हिडिओ दाखवावा अशी मागणी करण्यात आली. यात जर माजी सैनिक चुकीचा वागला असेल तर त्या संघटना सुद्धा शिक्षा करेल असे यावेळी माजी सैनिकांनी SN न्यूजशी बोलताना सांगितले.
25 तारखेला सिन्नरमध्ये कापड दुकानात टेक्साईडमध्ये जो माजी सैनिकाचा अपमान झाला, तो कपडे घेण्यासाठी तिथे गेला आणि त्यांच्या मुलांना कपडे पसंत पडले नाही, तर त्या व्यापाऱ्याला इतका राग आला का असंख्य प्रकारचं त्याला इतकं छळलं का तू कशाला आला, तुझी लायकी आहे का, गेट आउट. त्याला त्याने तिथे काही पडलं होतं हातार, ते फेकून मारलं, नंतर गोल काचेचा फेकून मारला व त्याला बाहेर गेट आउट केलं. आणि हा कोणता अन्याय? व केलं तर केला, आणि तो 2 गाड्या मागून त्याच्या 2 किलोमीटर त्याच्या मागे आला. त्या कापडवाल्याच्या पत्नीने त्यांना अरे तुरे शिव्या दिल्या. म्हणजे इतका अत्याचार का? का हा महाराष्ट्र हा लोण्याचा गोळा आहे, इथे बंबार्डमेंट झालेलं नाहीये, इथे याला मॅकमोन रेषा नाहीये, म्हणून यांना सैनिकाची काय किंमत आहे हे माहीत नाहीये. आणि एवढं होऊन मी थांबला नाही समोरचा कापडवाला, आणि त्याने त्याच्यामध्ये अजून दुसरीच काही भेसळ केली आणि बोलला का यांनी विनयभंग केला. अहो काय बोलता हो तुम्ही? अहो तुम्हाला ते एक थोडा विचार करायला पाहिजे होता. हा हा आणि दुकानाचं नाव तर आत्मा मलिक टेक्स्टाईल ठेवलेलं. अहो काय हा नाव मोठे दर्शन खोटे. अरे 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 तुच्छ शी, हा असे आरोप करणं आणि हे चांगलं नाहीये.
मी मधुकर सोनवणे, तालुका अध्यक्ष, माजी सैनिक संघटना सिन्नर.
माझ्याकडे म्हणजे 25 तारखेला सिन्नरमध्ये जी घटना घडली आत्मा मालिक टेक्स्टाईल या दुकानामध्ये, ती अतिशय निंदनीय प्रकारची आहे. तर त्याचा आम्ही सिन्नर तालुका संघटना, माजी सैनिक संघटना निषेध करत आहोत. अशा प्रकारचे प्रकार सिन्नरमध्ये होऊ नये अशी आम्हाला आशा असते. माजी सैनिक हा सीमेवरती लढलेला असतो आणि त्याला याविषयी काही माहिती नसते, परंतु तो एक तर शिस्तप्रिय प्राणी असतो आणि तो शिस्तीच्या बाहेर कधी वागत नाही. त्याला अपेक्षा असते की समोरच्या माणसाने सुद्धा माझ्यावर चांगलं वर्तन करावं, योग्य प्रकारे वर्तन करावं. परंतु 25 तारखेला झालेला हा जो प्रकार आहे तो अतिशय अतिशय खोटा खोटा प्रकार केलेला. तुमच्या दुकानामध्ये त्यांनी कापडे घेतले नाही किंवा त्याच्या मुलांना ते पसंत पडले नाही म्हणून तुम्ही त्याला डबा फेकून मारणे, पेपरवेट फेकून मारणे, स्टॅपलर फेकून मारणे, शिवीगाळा करणे, हे जे प्रकार आहे हे अतिशय निंदनीय आहे. माजी सैनिक तो ज्यावेळेस बाहेर आला तरी तो म्हणतो की मी माजी सैनिक आहेत, तरीही तुमचा जो टेंडन्सी आहे, तुमची टेंडन्सी आहे ती थांबलेली नाही आहे. तुम्ही त्याच्या मागे दोन स्कूटर मोटरसायकल सोडल्या, एका मोटरसायकल दोन माणसं, एका मोटरसायकल ते तीन माणसं आणि त्याचा पाठलाग करताय. तो का चोर आहेत का? तुमच्या दुकानामध्ये तो चोरी करण्यासाठी आलेला होता का? तो तुमच्या दुकानामध्ये कापड खरेदीसाठी आलेला होता ना, त्याला पसंत पडले नाही, तो बाहेर निघाला होता. हा जो प्रकार झालेला आहे त्याला मारण्याचा, त्याच्या मुलीला तुम्ही मागे येऊन चापट्या मारलेल्या आहेत, ही त्याची आम्ही स्वतः मुलाखत घेतली, त्याला विचारलं, पर्सनल विचारलं, हे जे प्रकार आहे ते थांबले पाहिजे, सिन्नरमध्ये थांबलेले पाहिजेत. असे प्रकार परत पुन्हा पुन्हा माजी सैनिकाबरोबर होऊ नये. ही आमची माजी सैनिक संघटना आहे, ही कोणताही माजी सैनिक सिन्नरमध्ये असेल तर त्याच्या पाठीशी 100% उभी राहणार आहेत.
हे माजी सैनिक मिस्टर बोडके सिन्नरमध्ये बसस्टँडच्या शेजारी आपलं आत्मा मालिक बसस्टँडपासून हाकेच्या अंतरावर असलेलं दुकान आत्मा मालिक टेक्स्टाईल्स, जे दोन्ही पेट्रोल पंपाच्या मध्यावरती महत्त्वाच्या जागेवर असलेले दुकान. दुकानचं नाव खूप मोठे आहे, आत्मा मालिक टेक्स्टाईल्स. आत्मा मालिक याच्यावरून लक्षात येतं. सर्वसाधारण कस्टमर जातात, यार आत्मा मालिक या शब्दावर कस्टमर जातात. आमचे माजी सैनिक बी त्या दुकानात गेले, पण त्यांच्याबरोबर जे घडलं ते अत्यंत अशोभनीय होतं. ते आपले परिवारासह तिथे गेले होते, त्यांच्या मुलाला मुलीला कपडे घ्यायचे होते. कपड्यांची पसंती मुलांची असते, मुलं तर मुलंच आहेत, त्यांना पसंत पडेल बी आणि नाही पडेल.
आता त्यांच्या मुलाला जे पॅन्ट पाहिजे होती त्या पद्धतीची पॅन्ट नव्हती, त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांना ते जे हवं ते मिळालं नाही, त्यामुळे त्या दुकानावर त्यांनी विड्रॉल केला. परंतु दुकानदाराला त्याचा इतका राग अनावर झाला की इतकं माझ्या दुकानात तू येऊन कपडे घेतले नाही, त्यांनी तिथे विचार केला नाही, काय घेतलं नाही, घेतलं नाही म्हणतो अर्वाच्य भाषेमध्ये त्या माजी सैनिकांना शिव्या द्यायला लागला. ठीक आहे, आम्ही समजू शकतो, दुकानदाराची मनस्थिती समजू शकतो, त्याला कष्ट झाले असतील ते समजू शकतो, किंवा एक साधारण सिव्हिलियन म्हणून त्यांनी तो आरोग्य भाषेत बोलला असेल ना आरोग्य भाषेमध्ये ते समजू शकतो. पण समोरची व्यक्ती सांगते, रिक्वेस्ट विनंती वजा सांगते, अरे बाबा रे मी बी एक माजी सैनिक आहे, अशा प्रकारे तुम्ही शिवीगाळ देऊ नका, आमच्या मुलांना कपडे पसंत पडले नाही म्हणून आम्ही घेतले नाही, तुम्ही शिवीगाळ वगैरे देणं हे बरोबर नाही. तरी त्या व्यक्तीला स्वतःला तो आवरू शकत नाही, त्याला त्याच्या पैशाचा इतका माज का असावा माहीत नाही. त्या सैनिकाला तो तिथं असलेल्या त्याच्या मुलांना, लहान लहान लेकरं आहे, जे प्रत्येकाच्या घरी लहान लहान लेकरं आहे, लेकरांसाठी सर्वजण करतात आणि त्यांना तुम्ही पेपरवेट फेकून मारताय, तुमचे स्टॅपलर फेकून मारताय, तुमच्या हातात सापडलेली कुठलीही गोष्ट तुम्ही फेकून मारताय, एवढं तुमचं समाधान होत नाही. ती व्यक्ती दुकानमधून बाहेर आल्यानंतर 2 किलोमीटरपर्यंत तुम्ही कुणाला तरी बाईकवर पाठवून त्याचा पाठलाग बी करताय. काय तुम्हाला त्याला मारायचं होतं? काय तुमच्या मनात काय होतं? अहो हा सैनिक, हे सैनिक सरहद्दीवर डोळ्यात तेल घालून उभे राहतात, तेव्हा तुम्ही शांत झोपतात इथं. त्या सैनिकाबद्दल तुम्हाला अभिमान असायचा सोडून तुम्ही त्यांच्याबद्दल असं कृत्य करताय, त्यांना मारताय, हाणताय, त्यांच्या मुलांची तुम्हाला कदर नाहीये का? तुमच्या घरी मुलं नाहीयेत? तुमच्या मुलांमध्ये आणि त्यांच्या मुलांमध्ये तुम्हाला काय वेगळं पण जाणवतं म्हणून तुम्ही त्यांना असं त्यांच्याशी अशी वागणूक करताय? अहो ठीक आहे, इथपर्यंत ज्यांचं समाधान नाही झालं, यांनी त्या माजी सैनिका पुढे अजून एक कुभांड बी रचताय. तुम्ही काय बोलताय? त्यांनी विनयभंग केला, बघताय तुम्ही कोणत्या अँगलला तुम्हाला व्यक्ती विनय, आज जो माणूस देशाच्या आया बहिणीचं मुला बाळांचं संरक्षण करण्यासाठी आपलं आयुष्य त्यांना सरहद्दीवर घालवलं आणि त्याच्याकडून तुम्ही म्हणता का तो विनयभंग करेल? ठीक आहे ना, खरोखर त्यांनी विनयभंग केला असेल तुम्ही त्याचा छोटासा पुरावा आम्हाला द्या की ह्या पुरावा आहे आमच्याकडे, हा घ्या पुरावा, यांनी विनयभंग केलाय, आम्ही शिक्षा देऊ त्याला, संघटना आमची शिक्षा देईल त्या माणसाला, पण तुम्ही तो पुरावा दाखवा आम्हाला. आणि तुमच्याकडे पुरावा नसेल तुम्ही जाहीररित्या माफी मागा आमच्या संघटनेची. संघटनेवर तुम्ही कुठले केलेले असेल आरोप संघटना खपवून घेणार नाही.
मी संपत महादू बोडके, माजी सैनिक, मुसळगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी 25 तारखेला 4 वाजेच्या सुमारास आत्मा मालिक टेक्सटाईल वाजे पेट्रोल पंपाजवळ मुलांना कपडे घेण्यासाठी गेलो, दोन्ही मुलं आणि मी. तर तिथे मला कपडे न आवडल्यास, मुलांना न आवडल्यास आम्ही बाहेर चाललो, तर दुकानदारानं आम्हाला शिवीगाळ केली, आला कशाला इथं, तू या बाडखावाला कपडे कोणी दाखवले, या मादरचोतला इथून बाहेर काढा. तर मी म्हणलो शिव्या देऊ नका. तर ते मी मोबाईल काढल्यानंतर ते ऐकाना झाल्यानंतर त्यांच्या व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर त्यांनी त्यांच्या हातामध्ये जी काही वस्तू येईल ती वस्तू फेकून मारायला सुरुवात केली. त्यानंतर मी दुकानाच्या बाहेर पडलो कसा बसा. दुकानाच्या बाहेर आल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी पळत येऊन माझ्या मुलीला मारलं आणि मी त्यांना बोललो का तुम्ही माझ्या मुलीला मारलं, मी पण माझे सैनिक आहे, तुम्हाला सांगतो आमच्या सैनिकांना. तर ते पण त्यांना त्याच्यावरती पण पोट नाही भरलं, ते पाठीमागं पळून मोटरसायकली लावून माझ्या पाठीमागं ते परत मला पकडायचा प्रयत्न केला. तेवढं करून मी पोलीस स्टेशनला येऊन केस दिली आणि त्यानंतर 2-4 दिवस ते गप्प बसले किंवा त्यांनी काय केलं माहिती नाही. आणि आता त्यांनी पुढारी पेपरला आणि गावकरी पेपरला खोटी बातमी दिली का मी तिथं कोणत्या महिलेचा विनयभंग केला किंवा छेडछाड केली. मी जर ती छेडछाड जर केलेली जर असेल तर त्याचा मी सजाचा हकदार आहे, पण मी ते काही केलेलं नाहीये. हे ते कुभांड रचले माझ्याविषयी, तर त्यांनी ते सिद्ध करून दाखवावा. जर ते सिद्ध झालं तर मी एकदम आमचे माजी सैनिकांना पण हे दिलंय का त्याचा मी पूर्णपणे सजाचा हकदार आहे, पण त्यांनी ते सिद्ध करून दाखवावा किंवा त्या महिलेला समोर आणावा. माझ्या नाही समोर आणलं तरी आमचे माजी सैनिकांचे जेवढे सदस्य जेवढे सिनियर मोस्ट आहे त्यांच्या समोर आणावा आणि त्यांनी विचारावा. महिलेनं जर बोलली या माणसाने मला हे केलं तर तिनं आपले सिन्नरचे ग्रामदैवत त्याच्या समोर हात ठेवा आणि तिनं सांगावं यांनी माझी छेडछाडी केली. नाहीतर मी तरी सांगतो सिन्नरच्या ग्रामदैवतासमोर का मी त्या व्यक्तीची छेडछाड नाही केलेली. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
व्यवसाय करायचा म्हटलं तर सर्वात महत्त्वाचा गुण आवश्यक आहे तो म्हणजे ग्राहक हाताळणीचे कौशल्य. जो व्यक्ती ग्राहकांना योग्य प्रकारे हाताळू शकतो त्याचा व्यवसाय कधीच अपयशी होत नाही. मात्र ग्राहकाला जर आपले अरेरावी करून त्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले तर मात्र आपल्या दुकानाची काय प्रतिमा ग्राहकांसमोर जाते याचा विचार होणे गरजेचे आहे. SN न्यूजसाठी विजय शितोळेसह चित्रीकरण सुजल shitole.